आज देशभरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत आहे. भिवंडी निजामपूर महापालिकेच्या वतीनं शहरातील स्वर्गीय राजय्या गांगोजी हॉल कोंबडापाडा येथे आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झालं. दरवर्षी मनपातर्फे सावित्रीबाई फुले जयंती उत्साहाने साजरी केली जाते. यावेळी महिला असो की पालिका कर्मचारी असो व अंगणवाडी सेविका, त्यांची तपासणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच त्यांना कोणता आजार उद्भवला तर लगेच त्यांना ट्रीटमेंट देण्याचं काम देखील या ठिकाणी करण्यात आलं. आपल्या घरातील एखादी स्त्री चांगली निरोगी असेल तर आपलं कुटुंब आनंदी असतं आणि अशा विश्वासानं आम्ही हे काम हाती घेतल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. शिक्षणाच्या बाबतीत बघितलं तर महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुहूर्तमेढ रोवली असून महिला आज प्रशासनामध्ये सहभागी झाल्या आहेत. त्याचं मोठं योगदान आपण कधीही विसरू शकत नाही, अशी प्रतिक्रिया मनपा आयुक्त अजय वैद्य यांनी दिली आहे.
भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या वतीने हा जो दिन आहे हा आपण मोठ्या प्रमाणात उत्साहानं साजरा करतो दरवर्षी. यावर्षी आम्ही त्याच्यामध्ये अजून भर अशी घातलेली आहे की आपल्या सर्व महिलांची आरोग्य तपासणी होणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये बचत गटाच्या महिला असो, आशा वर्कर असो, अन्यथा महापालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी महिला असो, तर यांचं आरोग्य तपासणी करून त्याच्यामध्ये जर काही फॉल्ट आढळला तर त्याच्यावर ट्रीटमेंट देणं, कारण आपल्या घरातली एक स्त्री जर धडधाकट असेल तर ते अख्खं कुटुंब आपलं आनंदी असतं. अशा विश्वासाने आम्ही हे आज काम हाती घेतलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे शिक्षणाच्या बाबतीत आपण बघाल की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जी मुहूर्तमेढ रोवली त्याच्यामुळे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला प्रशासनामध्ये सहभागी होऊन काम करत आहेत, हे त्यांचं मोठं योगदान आपण इतिहासात कधी विसरू शकत नाही. एक चांगली आनंदाची गोष्ट आज माझ्या कानावर अशी आली की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा सावित्रीबाई फुलेंच्या नावानं शिष्यवृत्ती डिक्लेअर झालेली आहे आणि ती शिष्यवृत्ती एका आपल्या महिलेला मिळालेली आहे ऑलरेडी. त्यामुळे एक चांगला दिवस आहे. या हिशोबाने आपला समाज कल्याण विभाग जो आहे तो विभाग आणि आपला जनसंपर्क विभाग यांच्या संयुक्त माध्यमाने आपण हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्याबरोबर आपला वैद्यकीय आरोग्य विभाग सुद्धा सरसावलेला आहे आणि आपण आरोग्य शिबिर सुद्धा महिलांसाठी स्पेशली आयोजित केलेलं आहे. त्यासाठी डॉक्टर अर्चना पवार या ठाण्यावरून त्यांची स्पेशल टीम घेऊन आलेले आहेत आणि त्यांच्या मदतीने आपण अतिशय चांगलं चेकिंग जे अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये मधुमेह असो, ब्लड प्रेशर असो किंवा स्तनांचा कर्करोग असो, या सगळ्या प्रकारचं चेकिंग आपण इथे अत्याधुनिक टेक्निक वापरून करत आहोत.